आपल्याकडं शिवायला आलेलं आहे हे ब्लाऊज. तर हे आहे मापाचं ब्लाऊज आणि हे दोन ब्लाऊज आपल्याकडे शिवायला आलेले आहेत. आणि हे आहे चौतीस नंबरच्या साईजचं ब्लाऊज आहे. याची साईज आहे चौतीस इंच. आणि पाहू शकता हे असं खाली वगळतं, ते याचं कारण काय आहे खाली वगळण्याचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी परफेक्ट अशी आपण ही कटिंग करणार आहोत, कारण हे ब्लाऊज आहे चुकलेलं तर हे का उतरतं ते आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम ह्या ब्लाऊजची आपण हिस्ट्री जाणून घेऊया. या ब्लाऊजची हिस्ट्री असे आहे की आता पा तुम्ही पाहू शकता, हे आपण शोल्डरला शोल्डर पक्क म्हणजे करेक्ट करून घेतलेलं आहे. हे पहा, हे पण आपण शोल्डर असं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि हा पाहू शकता तुम्ही पाठीचा भाग जास्त आहे, समोरचा भाग कमी आहे. तर हे ब्लाऊज हेच कारण असतं की तुमच्या पाठीचा आणि समोरचा भाग जर कमी जास्त असेल तर शंभर टक्के ब्लाऊज शोल्डर खाली येतो, अगदी खाली येतं, दोन दोन इंचसुद्धा खाली येऊ शकते. कारण जेवढंच तुमचं हे हा जो भाग आहे, जेवढंच तुमचं हे अंतर आहे तेवढंच शोल्डर तुमचं खाली येऊ शकतं. कारण हे असं हे याचं आणि याचं सेंटर असल्यामुळं आपण हे असं ते ब्लाऊज असं खा खाली खेचल्या जातं ह्या प्रकारे. तर पाहू शकता आता हे शोल्डर मी तुम्हाला दाखवते, याचं जर आपण हे सेंटर बरोबर केलं म्हणजे ब्लाऊज बरोबर केलं तर ह्याच्या शोल्डरमध्ये किती फरक आहे हे आपण जाणून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही हे असं परफेक्ट असं ब्लाऊज पाहिजे आपल्याला. या प्रकारे आपण ब्लाऊज शिवायचा आहे. आणि तुम्हीसुद्धा तुमचे ब्लाऊज कधी कमी जास्त होत असेल तर ह्याच्यामुळंच होतात, कारण मागचा आणि पुढचा भाग कमी जास्त होतो म्हणूनच ब्लाऊज कमी म्हणजे शोल्डर उतरतं. तर आता तुम्ही आता पाहू शकता हे आहे, इथं आहे आपली, तर व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष दिसणार नाही, ही आहे आपली शोल्डरची टीप आहे ही. आणि पाहू शकता तुम्ही शोल्डर जवळ जवळ जवळून पाहू शकता, जवळजवळ एक सव्वा इंच शोल्डर खाली आलेला आहे. किती इंच? सव्वा इंच. म्हणजे हे झालं सेंटर मोंढ्याचं, म्हणजे शोल्डरचं सेंटर झालं. आणि इथून आपलं हे एवढं आपलं हे खाली आलेलं आहे, याच्यामुळं शोल्डर खाली उतरतं. आणि पाहू शकता हे असं ब्लाऊज पाहिजे परफेक्ट. शोल्डरला शोल्डर धरलं तर हे ब्लाऊज पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग तेवढंच पाहिजे. कमी जास्त झालं तर शंभर टक्के तुमचं शोल्डर उतरतं. तर तुम्ही ब्लाऊज हे शिवताना किंवा कट करताना परफेक्ट असं कट करायचं आहे. एक इंचाचा फरक आहे ब्लाऊजमध्ये, एक ते सव्वा इंचाचा फरक आहे. हे पाहू शकता इथं आहे हे आहे शोल्डर इथं करेक्ट आणि हे एवढं आहे इथून जे शोल्डर जोडलेलं आहे ते इथून आहे. आणि आता हे आपण शो ही पट्टी खाली खालची पट्टी आणि वरची पट्टी आपण एकावर एक ठेवलेली आहे, त्यामुळं शोल्डरमध्ये आणि ह्याच्यामध्ये एवढा फरक आहे. तर हेच कारण असतं की शोल्डर खाली येतं हे, आणि ज्याची छाती मोठी आहे त्यांचंसुद्धा शोल्डर खाली येतं. तर त्याच्यासाठी एक म्हणजे तुम्हाला गळा समोरचा कमी करायचा आहे, मागचा गळा थोडा मोठा करायचा आहे, तर तुमचं कमीत कमी शोल्डर खाली येईल, कारण छाती मोठी असल्यामुळं वजनाने ते शोल्डर खाली येतं. तर त्याच्यासाठी गळा छोटा ठेवणे आणि मागचा गळा थोडासा मोठा ठेवणे हाच पर्याय आहे. आणि बऱ्याच जणांचे हात छोटे असतात आणि छाती खूप अशी मोठी असती, कंबर छोटं असतं, हात खूप छोटे छोटे असतात, त्यासाठी आपल्याला मोंढा कमी कापावा लागतो, म्हणजे छातीचा भाग वाढला जातो. मोंढा मोठा कापला तर छातीचा भाग कमी होतो आणि मोंढा कमी कापला तर छातीचा भाग वाढला जातो. हे असं ह्या ब्लाऊजची हिस्ट्री आहे. तर आपण याला वेळ न घालवता आपण या कट करूया आणि एकदम परफेक्ट अशी आपण ह्याची कटिंग करणार आहोत. याचा मोंढासुद्धा आ चौतीस ब्लाऊजसाठी मोंढा आठ इंच लागतो. आठ ठेवा साडेआठ ठेवा तरीही चालतो, पण कमी म्हणजे सरळ सरळ आठ इंच हा मोंढा लागतो. तर याचा आहे साडेसात इंच, अर्धा इंच मोंढा याचा फिट आहे. ब्लाऊज वर बाहीही सरकत नाही, त्याच्यामुळं सुद्धा शोल्डर असं खाली येऊ शकतं. तर ते हे शो शोल्डर उतरण्याचे कारण आहे. तर आपण हे दोन तर परफेक्ट कारण आहेत की तुमची बाही जर वर नाही चढली तर शोल्डर खाली उतरतं, म्हणजे अशी खेचल्या जातं, आणि ग तुमचं पाठीचा भाग आणि समोरचा भाग जर बरोबर नसेल तरीही शोल्डर उतरतं. तर आपण याची आज परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. आता आपण ह्याची उंची सर्वप्रथम आपण उंची घ्यायची आहे. उंची आहे साडेतेरा इंच आणि ह्याच्या शोल्डरला खाली जात आहे म्हणून आपण चौदाच ठेवणार आहोत, कारण आपल्याला तयार शोल्डर तयार उंची आपल्याला साडेतेरा पाहिजे आहे, कारण हाईट थोडी कमी आहे, ब्लाऊजची हाईट थोडीशी जास्त आहे. तर आपण हा डबल पेपर घेऊया, कारण ह्याच्यावर हाईट पुरत नाही.
सर्वप्रथम आपण हाईट घेऊया, सव्वा चौदा ठेवूया, सव्वा तेरा आपण तयार ठेवू, तर एक इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत. ही झाली उंची. आता आपण मोजणार आहोत गळा आणि शोल्डर आपण पाच इंच ठेवणार आहोत आणि याचं शोल्डर आपण मोंढा आपण साडेचारच कापणार आहोत, कारण आपल्याला समोरचा गळा आपण पाच कापणार आहोत. ब्लाऊज खाली उतरत आहे तर आपण याचं पाच घ्यायचं आहे गळा. आता आपण छाती मोजणार आहोत. छाती चौतीस इंच आहे, चौतीस मध्ये चार आहे, चार ॲड केले तर चौतीस आणि चार अडोतीस, तर अडोतीसच्या निम्मा आपल्याला साडेनऊ ठेवायचा आहे तयार. आता आपण हे आखून घेऊया. आता समोरचा गळा आपल्याला पाच इंच आहे, आपण सव्वा दोन इंच गळा रुंदी ठेवणार आहोत. सव्वा दोन इंच गळा रुंदी. आणि नेहमीप्रमाणे आपली क्रॉसपट्टी अडीच आणि तीन, आपल्याला एक इंच मार्जिन ठेवायचे आहे एक्स्ट्राची. आता या ब्लाऊजची कटोरी खूप छोटी असल्यामुळं आपण कमीत कमी कटोरीचा आकार मात्र आपल्याला द्यायचा आहे, पण जो आपण पफ घेतो तो पफ कमी करायचा आहे. तर तो ज्यावेळेस आपण ब्लाऊज पीसवर कापणार आहे त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे पफ कसा कमी करायचा. तर आपण पाच इंच ठेवणार आहोत कटोरी. गळ्यापासून आपल्याला वर जायचं आहे एक इंच, समोरच्या खड्ड्यापासून आपल्याला सव्वा दोन इंच यायचं आहे, म्हणजे तुमचे परफेक्ट असं कटोरीचं अंतर, म्हणजे या प्रकारे तुमची कटोरी येणार आहे. गळा कमी असल्यामुळं कटोरी अशी उभी दिसते आहे. तर हे आहे परफेक्ट माप. इथून इथं अर्धा, इथून इथं पाऊण इंच असं आपण हे माप ठेवलेलं आहे करेक्ट. आता आपण कट करून घेणार आहोत. समोरचा खड्डा, क्रॉस पट्टी आणि ही कटोरी. तर आता आपण कपड्यावर कसं वाढून घ्यायचं ते आता पाहणार आहोत. आता मागचा गळा आपण कट करूया. मागचा गळा किती आहे ते पाहूया. मागचा गळा आहे साडेआठ इंच, तर आपण आठ इंच ठेवूया कारण थोडंसं कमी करायचं आहे गळा. गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशी व्यवस्थित असं आता आपण कटिंग करून घेऊया. ते आपण उलटी करायचं, हे असं उलटं करायचं आणि आपल्याला पाहिजे तेवढं आपण ठेवून द्यायचं. म्हणजे काय होईल की तुमचा वेस्टेज कपडा जाणार नाही आणि आपली बाही परफेक्ट आपल्याला जेवढी पाहिजे तेवढीच मिळणार आहे. तर आपली आपण बाही आता आपल्याला बाही घ्यायची आहे साडेसहा लांबी आणि त्यामध्ये आपण एक इंच ॲड करणार आहोत, तर साडेसात ठेवणार आहोत. बाही लांबी साडेसात, रुंदी आपली आठ आहे. आपण बाहीचा उतार देणार आहोत साडेतीन इंचाचा उतार द्यायचा आहे आपल्याला. आणि ही बाही आपण आता कट करून घेऊया. तर अशी आपली ही परफेक्ट बाही झाली परफेक्ट आपली. आता आपण बॉडीचं माप कापूया. आता या ब्लाऊजमध्ये ना कटोरी आपल्याला खूप कमी कापायची आहे, तर आपण पाहणार आहोत कटोरी सुद्धा किती कमी कापणार आहोत. आपण गळा नंतर कापून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण अस्तर जोडून घेणार आहोत त्याच वेळेस आपण गळा कट करणार आहोत, कारण अस्तर लावून घेतल्यावर गळा फिनिशिंगने कट होतो. आता तुम्हाला आपल्याला या, या प्रकारे कट करायचा आहे, कारण आपल्याला कमी कपड्यामध्ये आपण नेहमी प्रयत्न करत असतो कमी कपड्यामध्ये आपलं ब्लाऊज कसं कट होईल याची आपण काळजी घेत असतो. तर एकदम परफेक्ट असं, आणि मी तुम्हाला दाखवणार पण आहे की आपला कपडा किती बचत केलेला आहे आपण. तर आता आपण कटोरी कट करणार आहोत. गळा कमी असल्यामुळे ही कटोरीची जी उंची आहे ती वाढलेली आहे. तर आपण फक्त आपण साडेसात म्हणजे पाचची कटोरी आहे, साडेसात इंचच आपण कट करून म्हणजे कटोरी वाढून घेणार आहोत. फक्त साडेसात इंचच. ही बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटोरी आपण ठेवणार आहोत. हे ब्लाऊज आहे चौतीस साईजचं, पण आपण कटोरी ठेवायची आहे आपल्याला बत्तीस साईजची कटोरी ठेवायची आहे, कारण या ब्लाऊजची कटोरी खूप छोटी आहे म्हणून आपण कमी ठेवायची आहे. आणि बरेच असेच ब्लाऊज असतात की कटोरी कोणत्या ब्लाऊजची कटोरी म्हणजे बॉडी माप जरी छोटं असलं तर कटोरी खूप मोठी असती. कोणते बॉडी ब्लाऊज खूप मोठं असतं पण कटोरी छोटी असती. हे असे ब्लाऊज वेगवेगळ्या प्रकारचे येतात शिवायला, तर आपण त्याच्यात परफेक्ट असं व्हायला पाहिजे. कटोरी आपल्याला किती घ्यायला पाहिजे आपल्याला समजायला पाहिजे की ह्या ह्या साईजच्या ब्लाऊजला किंवा हे तुमच्याकडे शिवायला आलेलं ब्लाऊज किती साईजचं असेल, आपण कटोरी किती ठेवायला पाहिजे, हे तुम्हाला व्यक्ती पाहिलं की लगेच समजायला पाहिजे. तर आपली कटिंग परफेक्ट होती, ब्लाऊज कधीच बिघडत नाही. तर तेवढं तुम्हाला नॉलेज घ्यावं लागतं, ते नॉलेज फक्त अनुभवातून येतं. तर तुम्ही प्रत्येक गोष्ट ती व्यवस्थित करायची शिकायची आहे, अनुभव घ्यायचा आहे. पाहू शकता कटोरी आपण फक्त साडेसात ठेवलेले आहे, चौतीस साईजचं ब्लाऊज आहे, कटोरी बत्तीस साईजची ठेवलेली आहे.